नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी भरती केली जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यासाठी अर्जाचा नमुना देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. यामध्ये लिपिक, सहाय्यक लेखापाल यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. विशेष म्हणजे मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स विषयासहित तुम्ही पदवी पूर्ण आहात तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील Sardar Patel institute of technology या ॲटोनॉमस इन्स्टिट्यूटमार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. यामध्ये क्लर्क कम टायपिस्ट आणि अकाउंटंट असिस्टंट यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रात आणि मुंबईत तुमच्यासाठी ही जॉबची संधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये क्लर्क म्हणजेच लिपिक पदाच्या दोन तर लेखापाल पदाची एक जागा कायमस्वरूपी पद्धतीने भरली जात आहे. यासाठी पात्रता तुम्ही बघू शकता, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून आर्ट, कॉमर्स किंवा सायन्समधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं थोडंसं नॉलेज, पन्नास वर्ड पर मिनिट इतका टायपिंग स्पीड आणि पाच वर्षाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना मात्र या पदासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. तुमच्याकडे जर हा टायपिंग स्पीड किंवा हा अनुभव नसेल तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, म्हणजे फ्रेशर उमेदवारांना देखील या पदासाठी ॲप्लिकेशन जे आहे ते करता येणार आहे. आता ॲप्लिकेशन कसं करायचं तर मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही पी डी एफ दिलेली आहे. या पी डी एफच्या शेवटी एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, तो व्यवस्थित तुम्हाला अचूक भरायचा आहे आणि त्या फॉर्मबरोबर तुम्हाला सर्व शैक्षणिक कागदपत्र जोडायचे आहे आणि या सर्व गोष्टी एकत्र करून तुम्हाला principal at the rate S P I T dot A C dot in या ईमेल ॲड्रेसवरती दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचे आहे किंवा तुम्ही पोस्टाने देखील पाठवू शकता. यासाठी तुम्हाला तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे. त्या फॉर्म्सबरोबर सर्व शैक्षणिक कागदपत्र, व्यावसायिक कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे आणि दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ते तुम्हाला त्या इन्स्टिट्यूटवरती पोहोचतील अशा पद्धतीने पोस्टाने पाठवायचे आहे. म्हणजे तुम्ही ईमेल ॲड्रेसद्वारे किंवा पोस्टाद्वारे या दोन्ही प्रक्रियेद्वारे ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकता. फॉर्मचा नमुना मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी पी डी एफ दिलेली आहे या पी डी एफच्या शेवटी देखील दिलेला आहे, तो देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करताना नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती या ठिकाणी द्यायची आहे, त्यानंतर तुमची सर्व शैक्षणिक माहिती, त्यानंतर काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल द्यायचे आहे आणि सर्वात शेवटी तुमचं नाव, तुमची सही करून तुम्हाला हा अर्ज आणि ह्या अर्जासोबत सर्व डॉक्युमेंट अटॅच करायचे आहे आणि त्या एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून त्या इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि ते इन्व्हेलोप तुम्हाला दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती पोहोच होईल अशा पद्धतीने पाठवायचं आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Bharatiya Vidya Bhavan, Sardar Patel Institute of Technology, empowered autonomous institute affiliated to University of Mumbai, Munshinagar, Andheri West, Mumbai चार शून्य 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 पाच आठ हा तो ॲड्रेस असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. महाराष्ट्रातच कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क उमेदवारांसाठी या पदासाठी नसणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतीही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.